पानी बंद करो. ए, नीचे कर, नीचे कर. पानी पानी बंद करके नहीं.
तुम्ही पाहिलंच असेल दहीहंडीचं सेलिब्रेशन किती मस्त झालं. आमच्या सोसायटीमध्ये सगळे फेस्टिवल्स खूप चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करतो आम्ही सगळे. म्हणजे काही लोकं आहेत सोसायटीमध्ये जे खूप प्रोॲक्टिव्हली सगळं अरेंजमेंट्स वगैरे करतात, सगळं त्याचा फेस्टिवल कसा सेलिब्रेट करायचा सगळं डिसाईड करतात आणि सगळे सोसायटीवाले खूप एन्जॉयसुद्धा करतात. तर ह्याच्यामध्ये दहीहंडीमध्ये दोन टाईपच्या दहीहंडी होत्या आणि त्याच्यामध्ये एक तर लहान मुलांची होती, एक मोठ्यांची होती. तर लहान मुलांचं फोडायचं असं काही नव्हतं, पण त्यांना स्टिक दिली होती की स्टिकने तुम्ही मारायचं ट्राय करा, ब्लाइंड फोल्ड असणार तुम्ही आणि ते मारायचं ट्राय करायचं. फुटली तर फुटली, नाहीतर आहे दुसरं बाळ ट्राय करणार, जे पण लहान मुलगा असेल ते ट्राय करणार. आणि मोठ्या माणसांचं आपली नॉर्मल असते तशीच, तर ते पण तुम्ही पाहिलंच असेल मागच्या क्लिपमध्ये. आणि दुसरी गोष्ट सांगायची ही की गणपती बाप्पा येणार आहेत थोड्या दिवसात, अगदी पाच सहा दिवसच राहिलेत. सो त्याची पण तयारी आमच्या सोसायटीमध्ये जोरदार चालू आहे. आमची सोसायटी नवीनच आहे, सो गणपती I think हे दुसरं वर्ष आहे गणपतीचं सोसायटीमध्ये. आणि त्यासाठीच मग फर्स्ट टाईम आम्ही ढोल ताशा वगैरे वाजवणार आहे. आम्ही स्वतः सोसायटी मेंबर्स वाजवणार आहे. तर त्यासाठी आम्ही पंधरा वीस लोकं आहे आलेलो आहोत सोबत. त्याच्यात मी पण आहे, प्रतीक आहेत, बाकी सोसायटीचे मेंबर्स आहेत. तर त्याचं पण तुम्ही तयारी बघा, आम्ही मागच्या एक दीड महिन्यापासून करतो आहे. तर त्याच्या पण क्लिप्स मी पुढे टाकल्यात, त्या पण तुम्ही बघा.
फाडायचं गादीवरच येऊ नये त्याला सगळं. देऊ बाई, फटका देऊ बंगाला. ठीक रे, हा? माझ्या जागेवर येऊन फाडतं तिथे. काय
Kino
Kino, रात्रीचा एक वाजलाय आणि तुझं काय चालू आहे?
Kino Kino leave it.
तू काय कबड्डीवाला होता का रे आधी?
<laughs>
खरडे प्लास्टिक कागद सगळं जमा करतो.
Kino किती वाजलेत बाबू? किनो ए बबी,
चिंटरी Kino, stop stop, no, leave it, leave it, leave it.
मोठा खजाना हाती लागलाय, आता नाही ऐकत.
काय अलिबाबा चालीस चोर.
बच्चू किती वाजले रे? बच्चूडू किती वाजले? बच्चूडू ए बच्चूडू,
हम्म इकडचं कानाला बघ, इकडचं कानाचं दाखव.
बच्चू इके बघ, दाखव मला काऊ आहे.
बघ, कानातले घातले. किनो,
<laughs> बच्चू काय इयरिंग घातलं का बच्चू? बच्चू इयरिंग घातलं का बबडी? <laughs> किंचू
किनो, काय आहे हे? काय आहे?
किंचू इयरिंग, नवीन इयरिंग आहे बाबूच्या.
नवीन स्टाईल आहे का तुझी? नवीन स्टाईल आहे, फॅशन आहे, फॅशन आहे ही, फॅशन आहे का? हा, एकाच साईडला घालायचं असतं का, दुसऱ्या साईडला नाही घालायचं? बरं. ए चल खाली जाऊन कर, जा कारभार. चल, सोड.
अयो, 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 अयो.
ए, खाली जा, खाली जा, चल खाली जा, खाली जा, चल चल खाली जा, चल.
खाली नाही जाणार, हीच आमची जागा आहे.
ठीक आहे, इथे कर, जा, चल इकडे कर, ठीक आहे, हा चल इकडे. आत्ता अर्धा तासापूर्वी चादर चेंज केली आहे आणि साहेबांनी हे सगळं कचरा केला तिथे.
झाला आतंक करून झाला चिंटुडी पांटुडी. कोण ओरडतो सोनूला? कोण ओरडतो
आता सकाळी माया येईल आणि सगळा कचरा दिसेल, काय म्हणते?
बबी? कोण ओरडतो बच्चूला? प्रतीक ओरडतो का बरं? असं ओरडतो
चार पाच घरातला कचरा मिळून तो एक घरात दिसतो तिला.
बच्चू.
हा
जाऊ दे, ऐकूच नको सोनू, ऐकूच नको.
ए माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. चल उचल तो कचरा, तू चल, तू चल.
नाटक कंपनी कसला वाचतोय आता. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. पुढचा Vlog असणार आहे किनोचा बर्थडे सेलिब्रेशनचा, स्पेशल असणार आहे Vlog, मस्त बनवेल मी, तुम्ही बघा तो Vlog पण नक्की.